सांगा.
मी महादेव अनाजी टिकम, राहणार मुंबई.
हं.
आपण ज्या ठिकाणी आज उभे आहोत, स्वामीराज जनकल्याण केंद्र, ही संस्था दोन हजार सालात निर्माण झाली. कबीराचा एक दोहा आहे, देने के लिए अन्नदान, लेने के लिए हरिनाम, तरने के लिए लीनता, डुबने के लिए डुबने के लिए अहंकार. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचं, परंतु भगवंताचं अधिष्ठान लागतं. या माध्यमाद्वारे समाजाची सेवा करण्यासाठी अन्नदानाची संकल्पना घेऊन आज या संस्थेला जवळजवळ पंचवीस वर्ष पूर्ण झाले. या उपक्रमामध्ये पंचवीस वर्ष सतत अन्नदान या माध्यमाद्वारे जे जे कार्य आहे ते आरोग्यसेवा, अन्नदान आणि गरीब मुलांना शिक्षण सेवा ही या संस्थेचे उपक्रम आहे.